चिपळूणात गुहागर बायपास रोडवर खड्डेच खड्डे पडलेले आहेत. रस्त्यावर खड्डा की खड्ड्यात रस्ता याचे उत्तर नागरिकांना अद्याप मिळत नाही. ही अवस्था प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे झाली असून या खड्ड्यातून गाडी चालवताना वाहनधारकांना खूप घातक स्वरूपाचे बनले आहे. सदरचा रस्ता व्यवस्थित व्हावा यासाठी सरपंच कासमभाई दलवाई व त्यांचे सहकारी प्रयत्न करत आहेत. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
ते
खाली आणून घाला त्यात.
आणि आम्ही हे ढवरकडे
भरावा आणि त्याच्यावर भरावा घाला. काय हो त्यांच्या कायमची बॉम्ब बाई.
अरे वस्तू हातात घ्या, नुसती उलट करायला.
करा, सुरुवात करा, चला.
हे नाही, यांच्याकडे जास्त.